हरि ओम. योगदास जय गणेश जोशी यांनी निरूपण केलेला ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ अभंग एकोणीसावा, ओवी क्रमांक सत्याहत्तर. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. येथे श्री ज्ञानेश्वर माऊलींनी एक फार सुंदर उदाहरण दिले आहे. ते म्हणतात की भ्रमर गुंतले सुमन कळिके. भ्रमर कमळाच्या फुलाशी गुंजारव करत असतो. फुलाच्या वासाने तो कमळाच्या फुलाकडे आकृष्ट होतो, त्या सभोवती फिरत असतो. अशा प्रकारे तो मोहित होऊन कमलाच्या फुलात गुंततो आणि फुलासभोवती फेरे घेत राहतो. मग तो भ्रमर हळूच त्या फुलावर बसतो आणि त्या फुलातील मकरंद सेवन करू लागतो. असा हा भ्रमर त्या फुलाच्या प्रेमात पडतो. तो फुलापासून दूर होऊ शकत नाही. हळूहळू संध्याकाळ होते, सूर्य अस्ताला जातो, कमळाचे फूल हळूहळू मिटू लागते. तरीही त्या भ्रमराला तेथून हलावेसे वाटत नाही. तो सर्व विश्व विसरतो. तो त्या फुलातच रममाण होतो. ते फूल मिटते, बंद होते. त्या फुलाचे कलिकेत रूपांतर होते. त्या नाजूक कलिकेत तो भ्रमर अडकतो. वास्तविक भ्रमर लाकूड पोखरण्यात, लाकडाला भोक पाडण्यास समर्थ असतो. परंतु आता तो ती नाजूक कलिका पोखरू शकत नाही. तो तेथून बाहेर येऊ इच्छित नाही. तो त्याचा पोखरणे हा गुण विसरून जातो. आता तो भ्रमर तेथेच त्या कलिकेतच विसर्जित होतो. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की हरिपाठी गेले ते निवांतची ठेले. जे परमात्म्याचा नामजप करतात ते भक्त परमात्म्याच्या मोहात पडतात. त्या श्रीहरीच्या अखंड नामाच्या गजरात ते देहभान विसरतात. भक्त त्या श्रीहरीच्या भजन पूजनात तल्लीन होतात. त्या एका श्रीहरीच्या रूपाखेरीज त्यांना इतर सर्व विषय वर्ज्य होतात.
ते रूप लोचनी पाहता पाहता ते स्वतःच तो श्रीहरी होऊन जातात. वास्तवात भौतिक वस्तुजगताचे त्यांना महाआकर्षण असते, परंतु त्या श्रीहरीच्या दर्शनात आता ते सर्व भौतिक विषय विसरून जातात. वास्तविक मानव तम रज सत्व असा त्रिगुणी आहे, परंतु हरिनामाचा अखंड गजर करणारा भक्त त्या श्रीहरीच्या दर्शनाने गुणातीत होतो. तो श्रीहरीप्रमाणे निर्गुणी होतो. तो भोगमाया सर्व काही विसरतो आणि या सर्वांच्या अतीत पलीकडे निघून जातो. त्या श्रीहरीत विसावतो. तेथे त्या प्रभूचरणी निवांत होतो. त्या भगवंतात विलीन होतो. जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. हरि ओम.